कराड शहर वाहतूक शाखेने इचलकरंजी कोल्हापूर येथील मोटरसायकल चोराला पकडलं. शहर वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी मलकापूर फाटा येथे कार्यरत असताना रोहित पाटील, राहणार पुणे, जिल्हा सांगली, हा इसम एम एच दहा सी एल बारा सोळा काळ्या रंगाच्या स्प्लेंडर गाडीवरून जात असताना वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांनी त्याच्याकडे कागदपत्राबाबत चौकशी केली असता त्याच्याकडे कोणतीच कागदपत्र उपलब्ध नव्हती. तसेच त्याला कर्मचाऱ्यांनी त्याबाबत विचारणा केल्यानंतर उडवाउडवीची उत्तरं आरोपी देऊ लागला. त्याच्याकडील अधिक चौकशी केली असता सदर गाडीबाबत इचलकरंजी पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर या आरोपीला इचलकरंजी शहर पोलीस ठाणे येथील प्रभारी अधिकारी यांच्याशी संपर्क करून त्यांच्या ताब्यात मोटरसायकल आणि संशयित आरोपी देण्यात आला.
घेतलं sir.
TheBestThink team, Karad.